हॅलो, हाय मित्रांनो, हे आपलं घर आहे. इथं आपण आपलं बालपण गेलेलं आहे. हे भाऊचं घर. हे आमच्या वहिनी, यांना लहानपणीच आणलं होतं आम्ही. आता ते मोठे झालेले आहे. हे त्यांचे आता मोठे झालेले लेकरं आहेत. हा जॉय दादा आणि ही ग्लोरी. आणि हे आपलं भलं मोठं ऐतिहासिक घर. हे अतिशय मोठं आहे, परंतु आता त्याला थोडंसं मेंटेनन्सची गरज आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर असं घर आहे.
म्हणजे लय भारी माणूस.
कौलारू.
बोलणं.
हॅलो, हाय मित्रांनो, हे आपलं घर आहे. या घरामध्ये आपण राहत होतो, अजूनही तसेच आहे. ही आपली ऐतिहासिक MAT. हिच्यावर अनेक वेळेस फिरलेलो आहोत. हे घर आहे, हे अंगण आहे. हॅलो, हाय मित्रांनो, हे आपलं ऐतिहासिक घर. आता इथं सध्या कोणी राहत नाही, परंतु ह्या एरियामध्ये आता थोडंसं डेव्हलपमेंट करायची आहे. फोन कर ना त्याला. एकदा फोटो काढून घेऊ.